दापोली तालुक्यात साकारतो आहे प्लॅस्टिक कचऱ्याचा डोंगर. दापोली तालुक्यात एका बाजूनी नैसर्गिक डोंगरामध्ये उत्खनन करून ते भुईसपाट करण्याचा सपाटा सुरू आहे, तर दुसऱ्या बाजूला प्लास्टिक कचऱ्यामुळं या डोंगरावर अतिक्रमण, निसर्गावर अतिक्रमण करून निसर्गाची अवहेलना आणि बेधुंद अशा त्याचा नाश करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. याबाबत दैनिक सूर्योदयचा विशेष वृत्तांत. दापोली तालुक्यातील दापोली शहरातील काळकाई कोंड परिसरात असणाऱ्या डम्पिंग ग्राउंड परिसरामध्ये आत्ता आपण उभे आहोत. दापोली शहरातील काळकाई कोंड परिसरात प्लॅस्टिक कचऱ्याच्या डोंगरानं निसर्गावर अतिक्रमण करून मानवाच्या आणि जनावरांच्या जीवनाचा फास आवळायला दमदार सुरुवात केली आहे. बंदी असलेल्या कॅरीबॅग आणि सिंगल यूज प्लॅस्टिकच्या बेधुंद वापरामुळं प्लास्टिक कचऱ्याच्या डोंगराला जणू खतपाणी घालण्याचं काम सुरू झालं आहे. दापोली नगरपंचायतीच्या डम्पिंग ग्राउंडनं मिश्र आणि गलिच्छ कचऱ्याचा सडा येथील डोंगरावर पसरला आहे. नगरपंचायत प्रशासनानं या कचऱ्यावर प्रक्रिया करण्याची किंवा वर्गीकरण करण्याची कोणतीही उपाययोजना न केल्यामुळं आज कचरा प्रश्नानं रौद्र आणि उग्र रूप धारण केलं आहे. प्लास्टिक कचऱ्याच्या चुकीच्या विघटन पद्धती आणि चुकीच्या अनियंत्रित वापरामुळं मानवी मेंदूत आणि पचनसंस्थेतही प्लास्टिकच्या मायक्रोक्रिस्टल्सनी शिरकाव केल्याचा धक्कादायक अहवाल समोर आला आहे. दापोलीतील प्लास्टिक कचऱ्याच्या महाकाय डोंगरामुळं येथील निसर्ग, जनावरं आणि नागरिकांचं आरोग्यही धोक्यात आलं आहे. या प्लास्टिक कचऱ्याच्या अतोनात अशा डोंगरामुळं, वापरामुळं, डम्पिंग ग्राउंडवर इतस्ततः पडल्यामुळं येथील नागरिकांचं, निसर्गाचं आरोग्य धोक्यात आलं आहे. नगरपंचायत प्रशासन या कचऱ्यावर प्रक्रिया करणार का? नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न सोडवणार का? कचऱ्याचं वर्गीकरण करणार का? असे अनेक प्रश्न या निमित्तानं उपस्थित होत आहेत. दैनिक सूर्योदयकरता भरत सरपर आणि प्रशांत परांजपे, दापोली.